मिरजेत रविवारी जिजाऊ पुरस्कारांचे वितरण, विविध क्षेत्रातील मान्यवरांचा होणार गौरव, वासंती मेरू यांचे व्याख्यान. शहरातील जिजाऊ चॅरिटेबल संस्थेच्या वतीने रविवारी बारा जानेवारी रोजी राजमाता जिजाऊ जयंती व पुरस्कार वितरण समारंभाचे आयोजन करण्यात आले आहे. यंदाही विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या समाजसेवकांना जिजाऊ पुरस्कार देऊन गौरवण्यात येणार असल्याची माहिती संस्थेचे अध्यक्ष धनंजय भिसे यांनी दिली. छत्रपती शिवाजी महाराज रस्त्यावरील I M A हॉलमध्ये सायंकाळी साडेपाच वाजता हा समारंभ होणार आहे. पुरस्कार वितरण समारंभासाठी प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती दोडमिसे, भारती सहकारी बँकेचे संचालक जितेश भैया कदम यांच्यासह माजी आमदार विक्रम सावंत, पोलीस उपअधीक्षक प्रणय गिल्डा, मोहनराव शिंदे साखर कारखान्याचे अध्यक्ष मनोज बाबा शिंदे, मोहन वनखंडे सर, बाजार समिती संचालक संग्राम पाटील उपस्थित राहणार आहे. मान्यवरांच्या हस्ते जिजाऊंना अभिवादन आणि पुरस्कार वितरण होणार आहे. त्यानंतर पलूसच्या वासंती वासुदेव मेरू यांचे व्याख्यान होणार आहे. जिजाऊ संस्थेच्या वतीने दिला जाणारा प्रतिष्ठेचा जिजाऊ आदर्श माता पुरस्कार यंदा माजी नगरसेवक संजय मेंढे यांच्या मातोश्री श्रीमती काशीबाई नायकू मेंढे यांना देण्यात येणार आहे. याशिवाय सांगलीतील संवादिनी ग्रुपच्या प्रमुख व समूह उपदेशक अर्चना मुळे यांना जिजाऊ सामाजिक पुरस्कार, शहरातील प्रसिद्ध बसाप्पा हलवाईच्या संचालिका श्रीमती रेखा शंकरराव चौगुले यांना जिजाऊ उद्योजकता पुरस्कार, तरुण भारतचे तालुका प्रतिनिधी व ज्येष्ठ पत्रकार के के जाधव यांना कैलासवासी नामदेवराव भोसले स्मृती पुरस्कार, तर डॉक्टर रणजित शरद चिडगुप चिडगुपकर यांना जिजाऊ वैद्यकीय सेवा पुरस्कार देऊन गौरवण्यात येणार आहे. I M A हॉलमध्ये रविवारी बारा जानेवारी रोजी सायंकाळी साडेपाच वाजता पुरस्कार वितरण समारंभ होणार असून नागरिकांनी या कार्यक्रमास उपस्थित राहावे असे आवाहन धनंजय भिसे यांनी केले आहे.